नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
वान धरणाचे दोन वक्रद्वार उघडले. वान नदीपात्रात होतोय पाण्याचा विसर्ग. तेल्हारा तालुका प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे. एकीकडे महाराष्ट्रातील सर्व धरणे भरून ओव्हरफ्लो झाली. गेल्या दोन महिने अगोदरच महाराष्ट्रातील सर्व धरणे वक्रद्वार उघडून नदीपात्रात त्याचा मोठ्या प्रमाणावर विसर्ग झाला होता. मात्र अकोला जिल्ह्यातील वान धरणाचे वक्रद्वार अद्यापही उघडलं नसल्याने परिसरातील शेतकऱ्यांना मोठी चिंता लागून राहिली होती. गेल्या दोन दिवसापासून वान धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाऊस झाल्याने अखेर आज सकाळी अकरा वाजता वान धरणाचे दोन वक्रद्वार पन्नास सेंटीमीटरने उघडण्यात येऊन पाण्याचा विसर्ग हा वान नदीपात्रात करण्यात आला आहे. पावसाळा उलटून अडीच महिने पूर्ण झाले, मात्र पाण्याचा एक थेंब सुद्धा नदीच्या पोटातून बाहेर निघाला नव्हता. वान नदी अद्यापही कोरडी अशा आशयाची बातमी नुकतीच दैनिक सकाळने प्रसिद्ध केली आणि झालेल्या दोन दिवसात अगोदर पावसामुळे आज अखेर वान नदीपात्रातून पाणी वाहायला सुरुवात झाली. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदी वातावरण आहे. गेल्या दोन महिन्यापासून झालेल्या पावसाने फक्त शेती पिकांचे जीव वाचवण्याची प्रक्रिया सुरू होती, मात्र दमदार पाऊस पडत नव्हता. त्यामुळे वान नदीपात्रात पाणी नव्हतंच. मात्र वान धरणाची पाण्याची पातळी ही फार कमी होती. गेल्या पंधरा दिवसापासून या वान धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये बऱ्याच प्रमाणात पावसाची आवक झाल्याने अखेर वान धरणात एकोणऐंशी पूर्णांक नव्याण्णव टक्के इतका पाणीसाठा जमा झाल्याने वान धरणातून एकूण दोन वक्रद्वार पन्नास सेंटीमीटरने उघडून नदीपात्रात सदुसष्ट पूर्णांक पंचावन्न घनमीटर दोन हजार तीनशे शहाऐंशी क्युसेस इतका विसर्ग होत आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. आज सकाळी अकरा वाजता वान धरणाचे दोन वक्रद्वार पन्नास सेंटीमीटरने उघडण्यात आले असून यावेळी नदीकाठावरील गावांना वारी, भैरवगड, वारखेड, दानापूर, सगोडा, वडगाव, वानखेड, गोलद, रिंगणवाडी, वानखेड या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी कोणीही नदीकाठावर जाऊ नये असे आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. पावसाळा सुरू होऊन अडीच महिने उलटले, मात्र नदीपात्रात पाणी न आल्याने शेतकरी चिंतेत होता. दानापूरसह वारखेड, सौंदळा, हिवरखेड, सोगोडा, हिंगणी, बेलखेड आदी गावांची लाईफलाईन म्हणून या वान धरणाकडे पाहिलं जातं. मात्र वान धरणात पाणीसाठा कमी असल्याने त्याचा विसर्ग नदीपात्रात होत नव्हता. गेल्या दोन दिवसात पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ झाल्याने आज सकाळी वान नदी पात्रात पाणी सोडल्याने शेतकरी वर्गात आनंद आहे. सोडलेल्या पाण्यामुळे शेतकऱ्यांच्या विहिरीची पाणी पातळीही वाढेल आणि उन्हाळी पिकांसाठी त्याचा मोठा फायदा होईल. महाराष्ट्र नंदन न्यूज चॅनलकरिता तेल्हारा तालुका प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे.